<coughs> येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं, लाईक्स करायचं. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good afternoon to all of you. लगेच स्टार्ट करूया आपल्या सेशनला. आजच्या थोडी तब्येत खराब असल्या कारणाने मध्ये खोकला वगैरे येत चालेल, त्यासाठी मी आधीच तुमची माफी मागतोय. ओके, लगेच सुरुवात करूया आजचा आपला परत विविध मागण्यांसाठी परत अनफॉर्च्युनेटली परत मला आता जावं लागत आहे कुठे, मुंबईला. ऑलरेडी आपण एक दीड महिन्याआधी जाऊन आलेलो होतो, ऑगस्ट महिन्यामध्ये आपण मी गेलेलो होतो. ओके, त्याच्याबद्दल संपूर्ण डिटेल्स मी तुम्हाला दिलेली पण होती. त्यावेळेस ज्या काही अपडेट त्यांनी दिल्या होत्या त्या अपडेटवर आपण शांत राहिलो. मी तर ऑलरेडी एक एक स्पॅन पण त्यावेळेस विद्यार्थ्यांना दिला होता की पंधरा ते वीस ऑगस्टपर्यंत आपण वाट बघायची. त्यानंतर काही अपडेट भेटलं की आर आर फाईल होण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, ते इतक्या इन्स्टन्सली तुमच्या म्हणण्याप्रमाणे होणार नाही. त्यात पण आपण शांत राहिलो की ठीक आहे, मे बी आणखी एक पंधरा वीस दिवसाचा स्पॅन लागतील, म्हणून त्या त्यावेळेसही मी सगळ्या विद्यार्थ्यांना शांत ठेवलं. ओके, परत आपण याच्यावरती काही बोललो वगैरे जास्त नाही, कारण की त्यांनी सांगितलं होतं की सगळा वेळ लागेल. आर आर एम जी पीच्या डिपार्टमेंटने सुद्धा आपल्याला ते सांगितलं होतं, आर आर फाईल होत आहे, वेळ लागेल थोडा. पण बी एम सीने पण ते सांगितलं होतं की आमच्या फायनल स्टेजवर आमचं हे आहे सगळं, होतील एवढं पक्का आहे होतील, पण त्यांनी पण सांगितलं थोडा वेळ लागेल. ओके, जे काही स्पॅन तुम्ही सांगता त्या स्पॅनमध्ये शक्य नाही. ओके, ठीक आहे. डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटने तर काहीच याच्यावरती अपडेट दिलेलं नाही. त्यांनी ते ना आर आर बद्दल बोलले ना काही ना काही. त्यांनी फक्त एक एवढे बोलले की आमच्या याच्यामध्ये इंजिनिअरिंगच्या आठशे सत्त्याण्णव जागा आहे, मी त्या पब्लिश करणार आहे, कधी वगैरे याच्याबद्दल काही अपडेट नाही. एक सांगितलं की दोन हजार चोवीसच्या जागा आहे, किती, दोन हजार चोवीस या वर्षात या जागा आहे. एटीपी एटीपी प्रत्येक वेळेस सांगते. ओके, आता हे इथून तिथे गेलं, इथून याची कॉपी भेटली, आता हे आयोगाला मिळाली आहे, आता जाहिरात येणार, पण कधी, हे सहा महिन्यापासून एटीपी बी सेम सुरू आहे. ओके, मग परत सांगते एकशे अठ्ठेचाळीस जागेंची कॉपी आयोगास आणि मंडळास आपल्या विभागास प्राप्त झालेली आहे, लगेच जाहिरात येणार, तयारीला सुरुवात करा. आता तयारीला सुरुवात करा हे टाकतात टेलिग्रामवाले. ओके, मल्टिपल बॅचेस वगैरे असतात ना, सुरुवात करा. बाकी याच्या मागचं याचं काहीच व्हिडिओ घेऊन वगैरे काम नाही की कुठपर्यंत आली जाहिरात वगैरे काहीच नाही. एटीपी एटीपीची जाहिरात जे सांगितली होती मार्च महिन्यात येणार, एटीपी दोन हजार चोवीसच्या मार्च महिन्यात येणार, अजूनही आलेली <coughs> नाही. ओके, एटीपी झालं, एम जी पी झालं, बी एम सी झालं, डब्ल्यू आर डी जे झालं. ओके, एम पी सी जागावाढ अजूनही त्याच्यावर काहीच कार्यक्रम नाही. एम एस सीच्या काही जागावाढ आपल्याला पाहिजे, फक्त शेहेचाळीस जागा आहे, अजूनही त्याच्यावरती काहीच कारवाई झालेली नाही. सेकंडली, पुढची डेट कधी येणार प्रिलिमची, अजून तेही काही मान्य नाही. दोन हजार तेवीसचा एम पी सीचा रिझल्ट अजूनही त्याची काही ऑफिशियल अनाउन्समेंट नाही, अजूनही लागलेलं नाही आहे. त्यानंतर हे तर होणाऱ्या गोष्टी आणि पेंडिंग याच्या रिझल्टच्या.
पीएमसीचा पीएमसीची एक्झाम अजूनही झालेली नाही, एम I D सीची एक्झाम अजूनही झालेली नाही, आपली त्यानंतर सिडकोची एक्झाम अजूनही झालेली नाही. ह्या सगळ्या पेंडिंग एक्झाम ज्याचे फॉर्म विद्यार्थ्यांनी एक एक वर्ष भरून झालेले आहे. या सगळ्यांना विचारल्यास, पीएमसीच्या विभागास कॉल केल्यास, पहिली गोष्ट तर सगळ्यात मोठा इश्यू या टाइमला तर सुरू आहे की कॉल उचलल्यानंतर नीट रिप्लाय करत नाही. सगळ्यात पहिलं तर प्रत्येक व्यक्तीचा हक्क आहे. आता जर मी एखाद्याला कॉल केला एखाद्या विभागाला आणि एखादा विभाग, आता तुम्ही आता याच्यासाठी शांत होतो कारण की तब्येत खराब होती, पण आता जर एखाद्या विभागात कॉल केला आणि मी जर माणुसकीच्या नात्याने बोलतोय तर समोरच्या व्यक्तीने जर माणुसकीच्या नात्याने बोलला नाही, okay, what ever so reason, आम्ही शंभर कॉल करू, तुम्ही त्याच कामासाठी बसलेला आहे. आमच्या जे आम्हाला जे क्वेश्चन्स आहेत त्या क्वेश्चनचे अँसर करायसाठी तुमचं ते जे काही टेलिकॉलर सिस्टीम असेल, लाईन असेल, ते त्याचसाठी बसलेले आहे. आणि तुम्ही जर ढंगानं बोलले नाही तर मग माई ढंगाची भाषा बदलली तर मग मला म्हणायचं नाही, ठीक आहे. मग मी मला बी रेकॉर्डिंग करता येते, मग मी रेकॉर्डिंग करून व्हायरल करू शकतो, पण विचार करतो ओके, शिक्ष सुशिक्षित नागरिक आहे त्या हक्कानं जाऊ द्या, ओके, ठीक आहे. आता हे पहिली गोष्ट तर फोन उचलत नाही, फोन उचलले तर एकच सांगते, ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही सतत चेक करत राहा, एक ना एक दिवस तुम्हाला अपडेट भेटेल. म्हणजे आम्ही या जिंदगीत या पृथ्वीवर या कामासाठी पैदा झालो हा का तुमच्या वेबसाईटला आम्ही व्हिजिटा करत राहू फक्त, आणि तुम्ही तिकडे बिलकुल तुमच्या त्या सोफा चेअरवाल्या बिलकुल रिलॅक्सवाल्या ज्या चेअर असते ना त्याच्यावर मार असे झुलत राहा मंजुलिकासारखे आणि चहा पित राहा डिपार्टमेंट सरकारचा फुकटात, बरोबर आहे. हेच कामं करा तुम्ही, बाकी तुम्ही काही करू नका, ओके. सरळ सोपं तर हेच दिसून राहिलं, या सगळ्या कारनाम्यांवरून हेच गोष्टी दिसून राहिलं. बीएमसी मध्ये गेल्यानंतर सांगितलं होतं की आचारसंहितेच्या आधी जाहिरात येणार, ओके. मी पोरांले स्वतः, ओके, इंजिनिअरिंगच्या पोरांले मी स्वतः एक ते दीड महिना शांत ठेवून बसलेलो आहे का येईल रे बाबू, येईल रे बाबू, टेन्शन नका घेऊ, येणार म्हणजे येणार, ओके. आता ते पंधरा ऑगस्ट नंतर मला पण आंदोलन करता आलं असतं, पण ते फेवरेबल कंडिशन होती का त्यावेळेस आंदोलन करायची. आता काही याच्यातले बेवकूफ पोट्टे पागल, ओके, सगळ्यांना म्हणता येणार नाही, पण काही बेवकूफ पोट्टे जे पागल आहेत त्याने अकला नाही आहे, बेअक्कल आहे पोट्टे ते, ओके. सर पंधरा ऑगस्टला आपण आंदोलन करणार होतो ना, कुठे गेलं आंदोलन? अबे ढोरा, अबे पहिले माहित तर कर आंदोलन काऊन नाही केलं, फेवरेबल कंडिशन होती का, परमिशन. आंदोलन म्हणजे असं नाही चार पोट्टे जमा केले आणि चाललं तिथं रस्त्यावर. अबे एखाद्या वेळेस जर आंदोलन केलं आणि त्याच्यावर सगळ्या विद्यार्थ्यांचा सहभाग झाला नाही, मग ते एकदा जर एखाद्या विभागाचं आंदोलन फ्लॉप झालं, जर बीएमसी साठी केलं असतं आणि त्याच्यात ते फ्लॉप झालं असतं ना, संपला असता कार्यक्रम, डबल आंदोलन करता नसतं आलं, मग गेलं असतं पुरं बीएमसी हातातून. असं नाही करतायत. सेकंडली गोष्ट, त्यावेळेस टीपीएचे अपडेट तुम्हाला भेटत होत्या. मग जर आपल्याला दिसत आहे, मला दिसत आहे की टीपीएची एक्झाम होऊ शकते, तर मी विद्यार्थ्याला आंदोलनाला प्रोत्साहन देऊ का एक्झामला प्रोत्साहन देऊ? ओके, कोणाला देणार? जर मी एक फॅकल्टी आहे तर मी आंदोलनाकडे जाऊ सध्या पटकन, का जो माझ्या विद्यार्थ्याला चाळीस दिवसात पेपर द्या त्याच्याकडे थोडं लक्ष द्यावं लागेल.
बरोबर आहे. असं नाही तर पुरे पोट्टे इकडे आंदोलनाने भिडवले, पुरे पोट्टे तर आंदोलन करायला लागले, मग यायचे एक्झाम हे जर फेल होईन तर मग काय करायचं टीपी एक्झाममध्ये? असं नाही करतायत. सगळ्या गोष्टींचा आढावा घ्यावा लागतो, सगळ्या गोष्टी विचार विनिमय करावं लागतात, त्यानंतर या गोष्टी करता येतात. एवढं सोपं नसते. आणि सेकंडली जर तुम्ही पोरं म्हणताय मग किती पोरं तयार झाले युनिटीसाठी? काही पाच सहा पोरं जे मला काल तर इन्स्टंटली मला इतके कॉल आले, इतके कॉल की सर तुम्ही काही पण करा पण करा आता, बरोबर आहे. आता कॉल येतात, मेसेज करतात, पण युनिटी किती लोक दाखवते, किती पोरं आता आतापर्यंत तयार आहे त्यासाठी? यकी नाही. फक्त तुम्ही बी इथं युट्यूबवर कमेंट करता बे. ओके, तुम्हाला काय वाटतं एका दुसऱ्यांना रिस्पॉन्सिबिलिटी घ्याव, त्यासाठी थो लढाव आणि आम्ही इथून मग स्टेटस टाकू, आम्ही इथून मग कमेंटा पास करू आणि आमची जाहिरात आल्यानंतर मग आम्ही आम्ही स्वतःचा उदो उदो करू. हे असं राहते सरळ सोपं जर बघितलं तर. आम्ही फक्त घरून मजा करू, बाकी काय करायचं तर मास्तरांनी त्याचे पोट्टे करत, अशानं नाही होत. ओके, तुमच्यासाठी लढाई हा तुम्हाला पण याच्यासाठी मदत करावीच लागणार, त्याशिवाय काहीच होणार नाही. आणि म्हणून मी त्या स्पॅनमध्ये आंदोलनाला थोडं स्टॉप केलं होतं, जे काही करायचं होतं. ओके, मी स्वतः नागपूरमध्ये पण तुम्हाला माहिती आहे की मी आताही निवेदन देतोय सगळ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनला, मी आताही M L S M P जे कोणते पॉसिबल असेल त्यांना जाऊन भेटतोय, विभागामध्ये जाऊन मी त्यांच्याशी चर्चा करतोय. आता ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मग आता एक ठरवलं, एक डिश, एक आता एक फायनल डिसिजन. आता काय, आंदोलन सध्या स्टॉप. ओके, आंदोलन मी आता आता बोलतोय, युट्यूबवर बोलतोय, आंदोलन वगैरे करायची गरज नाही. आपला हक्क आहे ना, आपण घ्यायचा, आपण काऊन आपणच त्याच्यासाठी काऊन झुजायचं, ते एक्स्ट्रीम कंडिशन जर हे ऐकायलाच तयार नसेल तर. ओके, मग आता काय, मुंबईमध्ये गेल्यानंतर एम जी पीला जाऊन भेटलो, बी एम सीला जाऊन भेटलो, एम I D सीला जाऊन भेटलो. ओके, तिन्हीचे हेडक्वार्टर मुंबईलाच आहे. आता जे कोणती तारीख दोन ते तीन दिवसामध्ये फायनल होईल मुंबईची, त्या मुंबईच्या, कारण की मी सॅटर्डेला पण गेलो असतो पण ऑफिसच बंद असतात. ओके, फ्रायडेला सध्या माझी तब्येत खराब आहे पण स्टील मी जायसाठी तयार आहे, पण लातूरचा सेमिनार असला कारणाने एक अप्रॉक्सिमेटली तीन ते चार दिवसामध्ये मी मुंबईला परत टूर करणार आणि त्यावेळेस मी आता सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणार, आता नाही. ओके, आता त्यांना काय थोडी येऊन पॉवर दाखवावं लागेल ना. आता ऑफिसमध्ये तर मीच जाईन, कॅबिनमध्ये तर मीच जाऊन भेटेन, पण पोट्टे पुरे जमा करून खाली आता मग काय करायचं म्हणजे आता पाहावं लागेल ना, दिलेला शब्द पाळला पाहिजे, that's it. Okay, मग सगळ्यात पहिले आता फॉर एक्झाम्पल गेलो आपण बीएमसीच्या ऑफिसमध्ये, मग त्यांना पहिलं निवेदन, जुनं निवेदन दाखवायचं. ओके, जुन्या निवेदनानुसार त्यांचं स्टेटमेंट असं होतं की आचारसंहितेच्या आधी बीएमसीची हंड्रेड पर्सेंट जाहिरात येणार, हे स्टेटमेंट आहे. ओके, मग त्या स्टेटमेंटवर सेम क्वेश्चन आपला राहील की का बरं आली नाही मग. ओके, आणि जर म्हणजे आता सगळ्यांना डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटला, एम I D सीला, एम जी पीला वगैरे सगळ्यांना सेम क्वेश्चन, तुम्ही जे बोलले होते तुमच्या मागणीवरून एक ते दीड महिना विद्यार्थ्यांना एकदम शांत लेवलवर ठेवलं. ओके, काहीच झालं नाही, एकही विद्यार्थी बिचारा आंदोलन तयार झालं नाही, काहीच नाही काहीच नाही. ओके, एकदम शांत ठेवलं पूर्ण की येणार जाहिरात. ओके, आता हा दिलेला शब्द तुम्ही त्यांनी मला दिला, मी विद्यार्थ्यांना दिला, बरोबर आहे. फसते कोण याच्यात? मीडिएटर फसते कधी पण. कोण? मीडिएटर. आणि मी फसून घेणार आहे का? नाही. मग मी डायरेक्ट आता क्वेश्चन विचारेल त्यांना, आली काऊन नाही जाहिरात अजून, बरोबर आहे. तुमच्या मागणीनुसार आम्ही एक ते दीड महिना शांत राहिलो, यापेक्षा जास्त शांत जर आणखी आपण राहिलो, ओके, अजूनही त्यांच्या अपडेटला आपण हे केलं, म्हणून म्हणतो अपडेट फपडेटच्या मागे काही लागू नका. ओके, अजूनही त्यानं जर म्हणजे याच्यावर काम केलेलं नाही, पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागण्यात येतील. नोव्हेंबरच्या सेकंड वीकमध्ये महाराष्ट्रात इलेक्शन आहे, ऑक्टोबरमध्ये इलेक्शन लागेल आणि एक आचारसंहिता लागेल. एकदा आचारसंहिता लागली की मी कोणत्याही ऑफिसमध्ये तुम्ही कोणाला कितीही निवेदन द्या, तुम्ही कोणालाही जाऊन भेटा, तुमची मदत कोणीच करणार नाही, लक्षात घ्या. पण हा सगळा कार्यक्रम म्हणून मी आता आचारसंहितेच्या आधी एक तीन ते चार दिवसामध्ये परत मुंबईला चाललो परत. ओके, स्टील मी माझी तब्येत बरोबर नाही, क्लासच्या सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे. ओके, पण काल जे फोन विद्यार्थ्यांचे आले मला जावं लागतील आणि मी जाणार. आणि सेम क्वेश्चन यांना विचारला, तुम्ही जे अपडेट दिलं होतं त्या अपडेटवर मी विद्यार्थ्यांना शांत ठेवलं. आता जर अजूनही तुम्ही सेमच अपडेट देणार की येणार, तर मग काय होतील, विद्यार्थी कशा प्रकारे आंदोलन करतील, कसं आंदोलन करतील, ओके, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी मी घेऊ शकणार नाही. That's it. कारण की आचारसंहितेची जाहिरात येणार हे तुमचे शब्द होते, टेलिग्रामवर तुमचे शब्द होते, त्यानंतर ओके तुम्ही सगळ्या न्यूज एजन्सीला अपडेट दिले होते, सात दिवसात येणार, पंधरा दिवसात येणार, तुम्ही तुमचे शब्द पाळले नाही तर विद्यार्थी देखील त्यांचे शब्द पाळणार नाही. ओके, आतापर्यंत सगळं माणुसकीच्या नात्याने सगळं सुरू होतं, शांत विद्यार्थी होते, अभ्यासू विद्यार्थी होते, पण त्यांचा केलेला अभ्यास जर तुमच्या गोष्टीमुळे वाया जात असेल तर मग ते विद्यार्थी सहन करून घेणार नाही. ओके, आणि मी पण माझ्याकडून सगळ्या गोष्टी सोडून देणार. मग विद्यार्थी आणि मग मी, आम्हाला माहिती आहे आम्हाला चांगल्या प्रकारे काय करायचंय. ओके, तर हा जस्ट एक व्हिडिओ, ओके, याचसाठी मी तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी बनवलेला आहे की तीन ते चार दिवस मध्ये मी परत मुंबईला जाणार. जे कोणते विद्यार्थी मुंबईला असतील, जवळपास असतील मुंबईच्या, ओके, मी सांगेलच ज्यावेळेस येणार तीन ते चार दिवसामध्ये, त्या सगळ्यांनी येऊन मला त्या ठिकाणी भेटायचं. ओके, तिथं पूर्णच, ओके, आणि हे असं नाही का मुंबईचा टूर झाला आणि त्याकडे आपल्याला सांगितलं मजा आली बिलकुल वगैरे असं वगैरे, मग दुसऱ्या दिवशी यायचं की नाही परत सांगतच नाही जाहिरात येणार, नाही जाहिरात येणार, असं नाही. आता विचारणार आपण तारीख आणि स्पॅन किती दिवसात येणार, that's a final. हे फायनल असायला पाहिजे आता. आणि हे असं बोलक्या बुलक्या भाषेत नाही. ओके, एक काहीतरी तुम्ही रिटर्न अपडेट द्या, ऑफिशियल अपडेट द्या. ऑफिशियल अपडेटलाच आता ऍक्सेप्ट केलं जाणार, बाकी कुठल्याच अपडेटला ऍक्सेप्ट केलं जाणार नाही. That's it. मग ते एमआयडीसी असो, ते पीएमसी असो, सगळ्या आता हे पुरा दौराच करणार आहे. पीएमसी म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जाऊन पटकन अपडेट, एक्झाम घेणार आहे की नाही, नाही तर आपल्याला घे-, घे-, घ्यायला बी लावू शकतो आपण, बरोबर आहे ना? कारण की दाखव, अरे दीड वर्ष एक वर्ष मजाक गोष्ट आहे का? ओके, नाही तर पोट्याचे सध्या सध्याचे घेतलेले नऊशे नऊशे रुपये वापस करून द्या. जेव्हा एक्झाम घ्याल ना तेव्हा पैसे मागता डबल. असं करते का रे हे? असं तर करत नाही. कारण काय इतक्या लेट व्हायचं?
काही तर कारण असेल ना, कारण बी सांगत नाही. ओके, पहिले सांगितले हे आहे अं, अं, काय म्हणते ते आरक्षण, आरक्षण रिवाइज करणं सुरू आहे म्हणते. ओके, आणि आता म्हणते आरक्षण झालं, आता आर आर शब्द काढला, आर आर फाईल करणं सुरू आहे. आता तो एक तिसरा शब्द टाकण्याचा एखादा कोणता. ओके, काय म्हणते ते पुट्ट, रेकॉर्डेड व्हिडिओ आहे हा. हो, रेकॉर्डेड व्हिडिओ कसं वाचली ती पटकन मॅ कमेंट. ए ढोरा, रेकॉर्डेड होय का बे? रेकॉर्डेड मध्ये कमेंट वाचता येते का? लेका चटणी हा असा धुईन ना तुले. हा टीपीए, हा टीपीए फायनल डेट वगैरे आपण सगळ्या त्यावर बोलूया. टीपीएचं सगळं व्यवस्थित सुरू आहे. जे बघा, जे आयोग जे विभाग चांगल्या प्रकारे काम करते ना त्याच्यावर कधीच टिप्पणी करायची नाही. ओके, टीपीए बद्दल मी तर कधी करणार नाही, कारण की एकदम व्यवस्थित काम सुरू आहे. आपलं बिलकुल नोटिफिकेशन पण टाइमवरती काढलं. ओके, त्याच्यानंतर एक्झाम आपलं सगळे फॉर्म वगैरे पण व्यवस्थित भरून घेतले. फॉर्ममध्ये विद्यार्थ्यांना अडचण आला तर टाइम स्पॅन पण वाढवला. ओके, त्याच्यानंतर आता हळूच एकदम एक्झामचं अपडेट पण देतील, एकदम पटकन देतील एक्झामचं अपडेट, सगळ्या गोष्टी ते करतील. एकदम नीट कार्यक्रम सुरू आहे, त्याच्या मार्गी लागायचं नाही, ते बरोबर करणार त्यांचं. हे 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 जे मधातले आहे ना येईल पकडा लागते आता धरून. ओके, कारण की खूप झालं, दीड वर्ष काय म्हणते, एक वर्ष काय म्हणते, आता अपडेट सहन करणार नाही. जे काही येतील ऑफिशियल अपडेट होतील. तर हा व्हिडिओ मी यासाठी बनवला होता की पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये मी मुंबईला येतोय परत. ओके, तर मुंबई आणि जवळपासचे सगळे विद्यार्थी येऊन भेटतील आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने आपण त्यांना सेम प्रश्न, आपल्याला निवेदन फिवेदन द्यायचं नाही, लई निवेदन दिले आतापर्यंत, मागचं निवेदन घेऊन जायचं आहे. ओके, मागचं जे निवेदन आहे ते घेऊन जायचं आहे आणि दाखवायचं आहे. आम्ही ना ऐकतो तुमच्याकडं, सांगा ना काय आहे, मजाकबाजी बंद करा ना बा, आता द्या ना काय आहे. मग लाईनला मजाक झाली ना तुमची, आता थकलो ना आम्ही, सर्दी बी येऊन चालली गेली. ओके, पण तुमची ऍडव्हर्टाइजमेंट काय येऊनच नाही राहिली. असं नाही झालं पाहिजे आता, सिरियसली माहोल आहे आता. ओके, नाही तर पंधरा काही बी तर करीन पण करीन. ओके, म्हणून आता सगळ्यात मोठं याच्यात आहे ना, जेवढं माया स्पॅन जेवढा मोठा नाही आहे तेवढं रिस्पॉन्सिबिलिटी तुमची आहे आता. ओके, म्हणून इथं लिहिलंय विद्यार्थ्यांनो आता तरी संघटित व्हा, आता तरी युनिटी करा. पंधरा दिवस आहे आपल्याकडं, पंधरा दिवस, पंधरा दिवसात कधी बी आचारसंहिता लागू शकते. एकदा आचारसंहिता लागली ना श्यामास्कर ना जिंद ना या महाराष्ट्रातला एकही व्यक्ती तुमची मदत करू शकणार नाही. काय करणार आहे? आचारसंहिता लागल्यानंतर कारण नाही, ए पोट्या आम्ही नाही काढत, नाही काढत, चाल चाल चाल, कसा तुले घोटावला दोन महिने काढले का जाहिरात, आता ये ये घे निवेदन येऊन घे. कोणी घेते का निवेदन पाहायचं तुमचं? नाही घेत. मजाकबाजी सुरू आहे सगळी, बंद करावं लागेल, आपल्यालाच करावं लागेल. ठीक आहे, म्हणून संघटित व्हा, एकत्रित व्हा, चांगल्या प्रकारे म्हणजे दाखवा. तीन ते चार दिवसात मी तिकडे जातो आणि मग लगेच विदिन तो टूर संपला का चोवीस तासाच्या आत आपण एक निर्णय घेऊ की करायचं काय आहे. चोवीस तासाच्या आत, ते नाही पाच दिवस लावायचे आणि सहा दिवस नाही. आतापर्यंत लय शांत बसलो पोट्याले, कारण की समवॉट कंडिशन्स वेगळ्या होत्या.
आता कंडिशन्स वेगळ्या नाही, आता आपल्या कंडिशन्स आहे. आता आपण अटीतटीवर पोचलो आहे. जोपर्यंत अटीतटीवर आपण नव्हतो, वेळ होता तेव्हा वाट बघितली, आता वाट बघू शकत नाही, म्हणून त्यासाठी मी आलेलो आहे. लक्षात राहील. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी खरंच एकत्रित व्हा आणि एक स्ट्रॉंग युनिटी दाखवा. ओके, नक्की एक ना एक मार्ग आपल्यासाठी नक्की येतात म्हणजे येतात. आता व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी एका पोट्याची मी ना कमेंट वाचली. कमेंट काय होती की सर उगाच काही जाहिरात वगैरे येणार <coughs> येणार नाही आहे, तुम्ही काय ना फालतू पोट्याले अपेक्षा दाखवू नका. त्या भेंड्या पोट्याले, ओके, ते जर एक दलिंदर माझे व्हिडिओ पाहत असेल, त्या दलिंदराला मी सांगू इच्छितो का जीवन, माणसाचं जीवन हे अपेक्षेवर डिपेंडंट असते. तुम्ही काय विचार करता, तुमच्या काय आकांक्षा आहे, तुमच्या काय अपेक्षा आहे, ओके, ह्या सगळ्यावर तुमच्या आकांक्षा अपेक्षानुसारच तुम्ही वागत असता. तेव्हा जीवनात डुकरा जर काही अपेक्षा नसन, आकांक्षा नसन, तू तुझ्या गावातले डुकरं साफ कर, कुत्रे साफ कर, त्याची आंघोळ घालून दे, बरोबर आहे. कारण की तुझ्या जीवनात स्वप्न नाही आहे. जेव्हा आकांक्षा आहे, जर अपेक्षा आहे माणसाच्या आयुष्यात, तरच माणसाचं काहीतरी करिअर आहे, बरोबर आहे. पण हे तुझ्यासारख्या ढोराले काही समजणार नाही. म्हणून तू माया तुझ्याकडून मला तुला काय म्हणायचं आहे का, तू काहीच, मी तुला सांगतो काही बीएमसी जाहिरात नाही, डब्ल्यू आर डीची नाही, एमजीपीची नाही, झालं तू खुश झाला का? हा, आता तू कर तुला का करायचं आहे तर, समजला? लय सिंपल असते, लय सिंपल असते रिप्लाय देणं, ठीक आहे. म्हणून माझ्या व्हिडिओत नीट बोलायचं, नीट जर बोलला नाही तर मले नीट कार्यक्रम करून तुला काहीतरी कार्यक्रम करावा लागेल. लक्षात आलं? हा, चालते. अजून हा टीपीएचं एक्झाम हा येऊ शकते, आताच सांगितलं येऊ शकते, फक्त आपल्याला थोडं मेहनत करावी लागेल त्यासाठी. ओके, चांगल्या प्रकारे मेहनत करा. ओके, एकत्रित व्हा, संघटित व्हा, नक्की एक ना एक चांगलं होतील, बरोबर. हा, एज एज लिमिटवर काही <coughs> काही विद्यार्थी एज लिमिटवर देखील पोहोचलेले आहे. ओके, आता त्यांचं पण एक सगळ्यात मोठं आहे, जर या वर्षात जाहिरात आली नाही, त्यांचं एज लिमिट चालू येतील, ते विद्यार्थी पुढच्या वर्षी फॉर्म भरू शकणार नाही, हे पण एक सगळ्यात मोठं गोष्ट आहे. पुढील वीकला S C B C link open होणार आहे, ठीक आहे, पाहू ना आता. हे सांगितलं ना, आता एक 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 वेगवेगळ्याने सांगणार आहे सगळ्यांचंच आता. ओके, एटीपीचं काय वगैरे नाही, सगळ्यांनाच आता आहे निवेदन. ओके, सगळ्यांनाच विचारायचं, एटीपीचं काय आयोगाला विचारायचं, एमपीसी आता आयोग स्वतःहून डिक्लेअर करते, आयोगाला आपण काही प्रश्न करू शकत नाही, हे सगळ्यात मोठं आहे. ओके, एम एटीपी कोण घेतं, एमपीसी घेतं. आता आयोगाला आपण प्रश्न करायसाठी आपल्याला हेच नाही ना, आपल्याला सवलतच नाही आहे. ओके, मग त्याचं सांगणं फार कठीण आहे. ओके, हे अशा गोष्टी राहते राजो, बाकी याच्यासाठी आपल्याला करता येते, म्हणून जे प्रयत्न बनते ते आपण करतो. ओके, डेट सांगा. आता मी आहे ना एकदम असा ज्ञानी माणूस आहे ना, असं चार वेळा जर मी म्हटलं T P exam date, T P exam date, T P exam date, तर पटकन मला साठ होते, हा असं. अबे काय प्रश्न विचारता बे. ओके, तुम्हाला काय सांगितलंय, होईल तो ऑक्टोबरच्या second week the last chance, कारण की त्याच वेळेस तो स्लॉट खाली आहे एक्झामचा, नाही तर मग ते आचारसंहितेनंतर. जर टी पी एल ए प्लॅनिंग डिपार्टमेंटले जाहिरात घ्यायची आहे तर ऑक्टोबरचा सेकंड वीकचा तीन दिवसाचा स्लॉट खाली आहे. ओके, त्या तीन दिवसात होतील, नाही तर मग डायरेक्ट मग एकही स्लॉट खाली नाही, मग टी सी एसचा एकही स्लॉट ऑक्टोबरमध्ये खाली नाही, नोव्हेंबरमध्ये होऊ शकणार नाही, मग ते पण इलेक्शन नंतर होईल.
डन. हा, <coughs> अरे वाचला रे तुझा message. Okay, M I D C ऑफिसला तू गेलता, बढिया, ठीक आहे, चालेल, डन. ओके, सो लक्षात असू द्या, भेटूया आपण मुंबईला. मी येतोच आहे तीन चार दिवसामध्ये. ज्यावेळेस मी येणार त्याच्या आदल्या दिवशी एक व्हिडिओ घेऊन तुम्हाला सांगणार. तत्पूर्वी मी येतोय आता कुठे संडेला, या रविवारला कुठे. आजचा शेड्यूल होता मला माहिती आहे, पण माझी तब्येत खराब असल्या कारणाने मी येऊ शकलो नाही. पण या अपकमिंग संडेला टू विदिन टू डेज नंतर, दोन दिवसानंतर लातूरला येतोय. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही लातूरच्या सेमिनारसाठी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये एक लातूर सेमिनारची रजिस्ट्रेशन लिंक दिली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा, तेवढेच विद्यार्थ्यांना अलॉट केल्या जाणार. ओके, काही अडचण असल्यास वरील नंबरवर तुम्ही संपर्क साधा. ओके, आणि थोडं विश्वास ठेवा, त्यानंतर स्वतःमध्ये थोडा कॉन्फिडन्स ठेवा आणि गट्स फिलिंग एकदम स्ट्रॉंग ठेवा. कोणाच्या म्हणण्यानुसार वगैरे आपल्या अभ्यासामध्ये काही चेंजेस आणू नका. अभ्यास सातत्याने करा, नियमित अभ्यास करा. जाहिरात येणार, एक ना एक दिवस जाहिरात येणार, एक ना एक दिवस तुमच्या परीक्षा होणार. पण सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी आहे, ज्यावेळेस परीक्षा होणार त्यावेळेस मी तयार आहे का शंभर टक्के पेपर द्यायसाठी, हा सगळ्यात मोठा प्रश्न मी सगळ्या विद्यार्थ्यांना आज विचारतो. जर आज एक्झाम झाली तर मी तयार आहे का, जर उद्या एक्झाम झाली तर मी तयार आहे का? That is the first and biggest thing. Okay, जर उत्तर हो असेल तर मग मागणी करा एक्झामची. जर उत्तर हो नसेल का yes I am confident, I I will be selected, तरच. ओके, हे उगाच मान्य आहे की तुम्हाला सगळ्यांना वाट असतं, पण या वाटपेक्षा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे अभ्यास. म्हणून अभ्यासामध्ये ब्रेक होऊ देऊ नका. जो विद्यार्थी कन्सिस्टंटली कासवासारखं थोडी थोडी मेहनत करेल तो या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये अधिकारी बनल्याशिवाय राहणार नाही. ओके, म्हणून मेहनत सोडू नका, अभ्यास सोडू नका, बाकी सगळ्या गोष्टी होणार म्हणजे होणार. कधी कधी ज्या गोष्टी असतात त्या आपल्या वेळेत होत नाही, आपल्या वेगळ्या होत्या, आपल्याला जसं पाहिजे त्या त्यापेक्षा जास्त वेगळ्या होतात. ओके, पण याचा अर्थ असा नाही की आपण या जीवनामध्ये फेल झालेलो आहे, नाही, अजिबात नाही. ओके, जर आपल्या अगेन्स्ट काही गोष्टी होत आहेत that means की आपली वेळ अजूनही यायची आहे आणि ती येणार आणि ती मला आणावी लागणार, आपल्या मेहनतीने ती येणार, अशीच येणार नाही. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.